आपली भारतीय संस्कृती आपल्याला शिकवते अतिथी देवो भव, अर्थात घरी आलेले अतिथी देवासमान असतो आणि हे अगदी खरंसुद्धा आहे. पण तरीसुद्धा काही लोक अशी आहेत जी तुमच्या घरी कधीच येऊ देऊ नका असं चाणक्य सांगतात. अतिथी देवो भव अशा संस्कृतीमध्ये असं का सांगितलं जात आहे आणि कोण आहे ती लोक ज्यांना आपल्या घरी आपण येऊ देऊ नये असं म्हटलं जात आहे, तेच आज आपण या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तीन प्रकारची लोकं असतात, ती जर आपल्या घरात आली तरी या लोकांचा नकारात्मक प्रभाव फक्त आपल्यावरच नाही तर आपल्या कुटुंबावर सुद्धा पडू शकतो आणि त्यामुळे आपली मनशांती ढळू शकते, आपण अस्वस्थ होऊ शकतो. मग यामध्ये पहिली व्यक्ती म्हणजे दुतोंडी व्यक्ती. जे लोक तोंडावर तर तुमच्याशी खूप गोड बोलतात, मात्र तुमच्या पाठीमागे तुमची निंदा करतात. दाखवताना तर दाखवतात की या जगात तेच तुमचे हितचिंतक आहेत, परंतु तुमची पाठ वळताच तुमची निंदा करू लागतात. ते बोलताना अतिशय गोड बोलतात, साखर मिश्रित गूळ मिश्रित त्यांचं बोलणं असतं, पण मनातून मात्र तुमचा दुस्वास करत असतात. असे लोक अत्यंत धोकादायक आणि हानिकारक असतात. अशा लोकांपासून तुम्ही दूर राहायला हवं. हे लोक तुमच्या कुटुंबामध्ये सुद्धा फूट पाडू शकतात आणि म्हणूनच दुतोंडी लोकांशी तुम्ही मैत्रीसुद्धा ठेवू नका, म्हणजे त्यांना घरी बोलवण्याचा प्रश्नच येणार नाही. दुसरा प्रकार म्हणजे कपटी लोक. त्यांच्या मनामध्ये कपट असतं आणि कटकारस्थानांचा सतत वापर करतात. असे लोक कुणाचेही सख्खे नसतात. ते त्यांच्या सख्या नात्यामध्ये सुद्धा दगा करू शकतात, कारण त्यांना फक्त स्वतःचा स्वार्थ आणि स्वतःचा अहंकार कळतो आणि स्वतःला हवं ते मिळवण्यासाठी ते दुसऱ्याचं अतोनात नुकसान करायलाही मागे पुढे पाहत नाहीत. बऱ्याचदा अशी लोकं आपल्या कुटुंबामध्ये सुद्धा असतात, आपल्या नातेवाईकांमध्ये सुद्धा असतात. खोटं बोलणं तर यांच्या डाव्या हाताचा मळ असतो आणि म्हणूनच असा कोणी मित्र तर नसावाच, पण नातेवाईकसुद्धा असतील तर त्यांच्यापासून तुम्ही लांबच राहायला हवं. दुसरा प्रकार म्हणजे आपल्या व्यंगावर बोट ठेवणारे व्यक्ती. या व्यक्तीची योग्यता काहीही नसते, मात्र तरीसुद्धा तुमच्या व्यंगावर या व्यक्ती अचूक बोट ठेवतात आणि त्यामुळे तुम्हाला मानसिक त्रास होतो. समजा तुमच्या घरात एखादा आनंदाचा प्रसंग किंवा एखादं शुभकार्य आहे, तुम्ही आणि तुमच्या कुटुंबातील लोक आनंदित आहात, अशा वेळीसुद्धा तुमच्या व्यंगावर बोट ठेवून ते तुमच्या आनंदावर विरजण पाडू शकतात. तुमच्यातल्या कमतरतेची तुम्हाला सतत जाणीव करून देत राहतात, ज्यामुळे तुमचा आत्मविश्वाससुद्धा हिरावला जाऊ शकतो. आणि म्हणूनच अशा लोकांपासून शक्य तितकं दूर राहावं आणि त्यांना आपल्या घरात प्रवेश देऊ नये. याशिवाय असे लोक जे चारित्र्यहीन आहेत, जे समाजाच्या नियमांचं पालन करत नाहीत, असे लोकसुद्धा आपल्या घरी येता कामा नये, कारण असे लोकसुद्धा आपल्या घरात आल्याने कळत न कळत त्यांचा प्रभाव आपल्या कुटुंबावर होत असतो आणि म्हणूनच अशा लोकांना आपल्या घरी कधीही प्रवेश करू देऊ नका. त्यांच्यामुळे आपलं शारीरिक, मानसिक, आर्थिक नुकसान होत असेल. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.